मित्रांनो, दुधोंडी सांगली पलूस या ठिकाणी एक अ, भव्य आणि दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपली आवडती लाडकी जोडी राजा आणि सम्राट अ, ही गाडी मित्रांनो पाहण्यासाठी आली होती आणि आपल्याबरोबर अ, राजा आणि सम्राटचे मालक शाकीरभाई आहेत. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
आजचं मैदान खाब हे चांगलं पद्धतीनं नियोजन आहे.
हं.
फाट्या मिठ्या पण चांगले, एक नंबर आहे. पुढं रान पण चांगलं आहे, रोखाला जागा निघा, एक नंबर मैदान आहे.
हं. आता राजा आणि सम्राट आपले किती गटात पळाले आता?
आता सतराव्या गटात पळाली.
सतराव्या गटात पळाले.
हम्म.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली ना?
हा, गटपात झाला.
गटपास झालेला आहे.
हम्म.
ड्रायव्हर तुम्ही स्वतःच बसला होता?
हो हो.
अ, या सांगली भागामध्ये मित्रांनो पहिले एक अ, नामांकित असं पाच लाखाचं मैदान झालं होतं. त्या ठिकाणी पहिल्यांदाच ही जोडी मित्रांनो पाहण्यासाठी आली होती आणि तिथपासून अ, ही जोडी मित्रांनो प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवते. त्या पाच लाखाच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यानंतर अलीकडेच झालेल्या जयंत केसरी मैदान दुसऱ्या एका म- तीन लाखाच्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांक पटकावला.
हो हो.
काय सांगेल?
तिथं पण दोन्ही मैदान मोठे झाले. दोन्ही मैदानात अं, एक नंबर झाला तिथं.
घरचीच गाडी पळाली आपली तिथं आणि दोन्ही पण मैदानामध्ये आपली घरचीच गाडी टॉपमध्ये पळाली आणि एक नंबर केला.
हा, घरचीच गाडी होती.
घरचा साच ड्रायव्हर तुम्ही स्वतः आहे आणि आपले सहकारी मित्र आहेत ते पण सगळे घरचेच लोक आहेत.
हो हो. हा, घरच्याच आहे आणि इकडं पण चांगलेच लोक साथ देते.
हां
आपले प्रदीप नाना ते त्याचे मुलगा आहे अण्णाभाऊ.
हां. मग इथं आपले अं, राजन सम्राट कुठं असतात मुक्कामाला वगैरे?
आपल्या नानाच्या इथंच राहते, कापूस खेळला.
बर, कापूस खेटला असतात ना?
हा, आता सात आठ दिवसांना तिथंच आहे.
अं, राजा सम्राट आता आपला काल अं, चिमण्या देखील पळाला.
हो,
चिमण्या फुरसुंगीमध्ये बरोबर प्रथम क्रमांक पटकावला. म्हणजे र- चिमण्याचा सलग चौथा एक नंबर होता.
चौथा एक नंबर. तिकडं पण दोन तीन नंबर गेले आमच्या भागात बी.
हा,
तसे सात आठ नंबर एक नंबरचे सलग.
सलग चार वेळा एक नंबर, म्हणजे स- त्या मैदानामध्ये इकडे चार झाले आणि तिकडे तीन झाले.
हो. हा, एकच नंबर.
चिमण्याबद्दल काय सांगाल?
चिमण्या पण जिथं जातो तिथं एकच नंबर करतो.
हम्म.
चिमण्या प्रत्येक बैलाच्या गळ्यात पळतो.
हा
आता ही गाडी घरचीच पळते.
हा.
तो कोणत्याच बी एक नंबर रेकॉर्ड करू राहिला.
बर.
प्रत्येक बैलात जाईन तिथे एक नंबर करतो.
आता मी तुमच्या राजा आणि सम्राटकडे वळतो की अं, ही गाडी सुपरफास्ट पळते, पण कधी आपल्या इकडून असे फोन वगैरे येतात की राजाला द्या, सम्राटला द्या पायऱ्यामध्ये, असं काय?
हो. आता बरेच जणांची अपेक्षा राहते बा आपल्या गळ्यात पळायला पाहिजे सम्राट बी राजा बी.
हम्म.
बरेच जणांची इच्छा आहे पळू सगळ्याच्या गळ्यात, पण अजून घरची गाडी एक नंबर पळती, त्या हिशोबानं घरची गाडी अजून पडत नाही.
अं, साधारणतः अजून किती म्हणजे किती दिवस ही गाडी पळू शकते, म्हणजे काय सांगाल?
आता जवळ लोक गाडी पाळणार तर लोक काही विषय नाही.
अं, आणि आपल्या इकडे जे मैदान असतात अं, सेकंदावरले, अं, ते तिकडच्या मैदानात शक्यतो ही जोडी जाणार का परत पळायला तिकडे?
हा, पळत पळती ना तिकडं बी, जर गॅप भेटला नाही कोण तिकडं जर
घरचाच आज आपला बोलतोय, किती फरक पडतो घरचे गाड्या म्हणजे घरचाच पायर असल्यानंतर?
घरचाच पायरा म्हणजे काही टेन्शन राहत नाही कोणाला, पायऱ्या करायला फोन करायचं काम राहत नाही, कुठं काही लक्षण राहत नाही.
हा,
कुठं गेलो तिथं व्यवस्थित नियोजन ते होतं, काही असे लचंड राहत नाही बा, हे ड्रायव्हर बसन ते बसन.
आपला आपण स्वतः निर्णय घेऊ शकतोय
आता पायरेकरीचा कसा असतो भाई, ड्रायव्हर बसन ते सोडन गाडी, इथं पळू तिथं पळू, प्रत्येकाचे वेगळे वेगळे नियोजन राहते.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं एकच नियोजन चालतं तिथं घरची गाडी म्हणून.
घरची गाडी असल्यामुळे हे कुठंतरी फायदा होता आपल्याला की आपण आपला स्वतः निर्णय घेऊ शकतोय.
हा हा कुठं पण आपण स्वतः निर्णय घेऊन आपण कुठं पण पळू शकतो.
हं.
कोणी पायरेकरी असला भाऊ आपल्याला या मैदानात पळायचं आहे, आम्ही म्हणतो ह्या मैदानात पळायचं आहे, हे लचंड आहेच नाही या गाडीत.
हं. हं. हं, हं.
कुठं पण आपले जिथं मनाला वाटलं तिथं गाडी पळते.
एवढे टॉपचे नंदे तुमच्या दावणीला पळतात. आता राजा सम्राट आणि चिमणे सोडून अजून किती नंदी आहेत आपल्या दावणीला?
तू बारीक खोंड दहा बारा खोंड आहे चांगले, दोन बैल पण मोठाले ते पण चांगले पळते तिकडं पण.
बर, आता बर, ती अजून इकडे आणली नाही.
<clears throat> नाही ते नाही आणले.
आता साधारण अं, एवढी जबरदस्त गाडी पळते, या तिघांपैकी कुठल्याला मागणी वगैरे काही झाली का?
मागणी बरीच येते ना.
बर, आतापर्यंत किती टॉपची मागणी आली?
हा बरीच मागणी आली, मागणीच नाही बोलू शकत नाही अजून.
हा?
नाही मागणीच नाही बोलत, मागणी बरीच आली.
अं, मध्यंतरी वेळेस पण आपण वाईट घेतली होती त्यावेळेस आमच्या समोरच विषय झाला होता, तीन कोटीचा आकडा होता त्यावेळेस.
हा
काय सांगाल त्याच्यावर, काय अजून परत झाली का मागणी?
त्यांनी बोलत अजून मी मागणीच नाही बोलू शकत तुम्हाला, दुसरा विचारा काही परेशान.
हा.
बरं, आणि आता इकडं पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही येता इकडं, अं, तर अं, इकडे वायदीचा प्रकार चालतो, तर तुम्ही असं तुम्हाला असं वाटतं कधी की वायदी आपण घ्यावी कारण आपले बैल पळतायत असं काय?
हा नाही अजून काही वायदीचा विषयच नाही, घरची गाडी पळते त्याच्यामुळं काही वायदी मिजीत बरेच लोक फोन करते बा एवढं अख्खं बक्षीस घ्या, अजून काय लागते ते घ्या, पण आम्हाला हे बैल द्या ते बैल द्या.
हम्म. वायदीबद्दल तुमचं एकदम स्पष्ट मत काय वाटतं तुम्ही?
वायदी मेदी काहीच घेणार नाही आपण. बैल आपल्याला चांगले पळताना जे बैल आपल्याला कळालं हे बैल आपल्या बैलात पळन बा, त्याच्यात शंभर टक्के बिना वायदीच बैल पळू आपण.
हम्म. नक्की. आणि सम्राट अं, किती वर्षाचा साधारणतः?
सम्राट साडेतीन चार वर्षाचा असन.
आणि राजा अजून आजच आहे.
हा राजा दत्ताच्या अजून.
मग ही जोडी कधी प- म्हणजे पहिल्यांदा वडगाव मैदानात पळाली तेवढाच पहिल्यांदा पळाली होती?
हा नाही त्याच्या अगोदर आपले पुरंदर तालुक्यात पळाली होती एकदा, तिथं आदातचं मैदान होतं.
बरोबर.
याच्या अगोदर आमच्या गावात पळाली होती तीन फेऱ्याला, तिथं पण एक नंबर केलता.
हम्म हम्म.
पुरंदरला पण तिथं एक नंबर केलता आणि मोठ्या मैदानात वडगाव हवेलीला तिथे एक नंबर, तिसरा मैदान होता तिथलचा.
बरोबर. हम्म हम्म.
आता आपला चिमण्या पण एवढ्या टॉप मध्ये पळतोय, राजा सम्राट आहे. पैऱ्यासाठी वगैरे असं काय तुम्हाला फोर्स वगैरे कधी करण्यात आलाय का की बाबा पैरा द्याच म्हणून?
आता बरेच जो लोक विनंती करते बा देस पायरा, असं काही लोक कोणी काही जास्त हे नाही करत बा, आम्ही घरची गाडी पळती याच्यामुळं कोणी या गाडीला चिमण्याला वेटिंगला आहे पायऱ्यासाठी.
हा हा. हम्म. हम्म हम्म. चिमण्या बर.
हा
आता मैदानात आलं की अं, क- आपसुक लोकांना लागते की आज राजा सम्राट येणार आहे का नाही, येणार आहे का नाही, म्हणजे खूप असे फॅन झाले त्या जोडीचे. काय सांगाल फॅन्स बद्दल?
बरंच आता जिथं चिमण्या नेला पळाला तिथं बरेच जण लोक विचारते आज राजा सम्राट आहे का.
आता पण हा हा तेच, कारण आता गट पण पास झाल्यानंतर बघता तुम्ही साहजिकच गर्दी पण झाली. काय सांगाल तिकडचं तुमच्या इकडून इथे येणं आणि इथे येऊन नाव नाव कमावणं, काय सांगाल?
हो हो एवढं मोठं नाव म्हणजे लय मोठं नाव झालं इकडं, एवढी पब्लिकला पुरे अख्ख्या महाराष्ट्राला माहित झालं राजा सम्राट आहे.
हम्म. बरोबर, नक्कीच.
म्हणजे आपल्याकडं कुठंतरी नावारूपाला आलं म्हणायचं इथं आल्यानंतर भरपूर ओळख झाली असेल.
हो हो
अं, बाहेर गेल्यानंतर देखील तुम्हाला या बैलगाडी क्षेत्राच्या बाहेर पण अं, आता तिचा तुम्हाला कुठेतरी अनुभवायला येत असेल एक.
हो हो आता बरंच कुठं बी फायदा होतच. आता ओळख झाली म्हणजे कोणी पण चांगल्या पद्धतीनंच बोलतो असं ते.
आता तुमचे सहकारी टोटल किती जण तुम्ही असता आता बैलांबरोबर?
आता आम्ही सात आठ जण येतो तिकडून सोबत.
घरगुती व्यवसाय काय?
घरगुती आपले शेती ते काम आहे.
बरं, शेतीच आहे का?
हा
मग तिथलं इकडं दोन्ही कसं ऍडजस्ट करताय आता?
करतो आता या दिवसात तिकडं काही एवढा पाऊस नाही ना, पाणी नाही आमच्या रानाला एवढा, म्हणजे खाली राहते या दिवसात रान इथून पुढं, ते काम राहत नाही जास्त.
बर. हा, ते मध्ये नियोजन तसं होतंय तुमचं इकडं आल्यानंतर.
हा
साधारण आपण अं, किती दिवसाच्या गॅपवर पळवतो स- सम्राटला आणि राजाला?
सात आठ दिवसाचा आठ दहा दिवस दहा बारा दिवस असं गॅप ठेवतो.
गॅप.
हम्म.
आता एवढे मोठे शर्यतीचे बैल पळायचे म्हणले की तुम्हाला माहिती आहे खर्चही तेवढाच असतो.
हो
साधारण प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा, साधारण एका बैलाला तुम्हाला खर्च किती आहे?
बराच खर्च येतो आता. खर्च येतात काही एवढा माप नाही, पण बराच खर्च येतो.
हम्म. त्यांच्या खुराक किंवा खाणं पिणं कशा पद्धतीचं?
खुराकाचा ते जाया यायचा बराच खर्च लागतो.
डाळ वगैरे, काजू, दूध, बरंच प्र
हा आता ते पण मोठाले बक्षीस आणते, त्याच्यामुळे काही असं जाणवत नाही.
हा तेच की, मग ते त्यांच्या जीवावरच सगळं चालू आहे म्हणायचं सध्या तरी.
हा चालू आहे सगळं. हो
ड्रायव्हर कीचा तुम्हाला कधीपासून नाद आहे? म्हणजे ड्रायव्हर की तुम्ही करताय?
लहानपणापासूनच बैलाचं त्या सांभाळाच नाद आहे आणि लहानपणापासूनच असे बारीक वासरं ते रेशाला फाटीवर न्यायचो, तिथं आणायचं, तेव्हापासून असं आणता आणता ड्रायव्हर चांगलं चालू.
हा. हम्म. आणि अं, इकडचे जे अं, छकडी आहे, इकडे सातारी छकडी, या गा- छकडीवर पहिल्यांदा अनुभव कधी घेतला होता तुम्ही?
पहिल्यांदा आपला सम्राट आणला होता गेल्या वर्षी, तेव्हा आपला ते मोठा सुलतान दिला होता अक्षयबायाला, ती गाडी पळाली होती.
हम्म. हम्म, हम्म. अं, व्यवस्थित ही छकडी तुम्हाला वापरता येते, म्हणजे आता तुम्हाला ही छकडी जुळून आली थोडक्यात म्हणजे.
हा आता अनुभव आला ना, पहिल्यांदा एक दोन मैदान नाही जमलं, पण आता आपल्या मायच्या पोटातून तरी शिकून येत नाही माणूस.
हम्म. बरोबर, नक्की.
इकडे ते एकदा दोनदा आल्यावर अनुभव येऊनच जातो शंभर टक्के.
काल म्हणजे छकडीचा अनुभव तुमचा काल दिलो असेल तुम्ही, बायजी आणि चिमण्याची गाडी पळवली तर तुम्हाला माहित असेल निम्म्यात अं, गाडीनं झोला खाल्ला.
हा
त्यावेळेस तुम्ही चिमण्याला आतमध्ये ओढून बायजाला पुढं काढला, त्यावेळेस गाडी सरळ झाली. झोला खाल्ला मध्ये आल्यानंतर बैल विचारला,
सरळ असं वरती बसेल होता, त्याला अचानक बघून बैला ना थोडा.
बैलानं थोडस अंग काढलं, तेवढ्यात तुम्ही गाडी परत अं, सरळ गेली.
हा
म्हणजे तिथं ती कुठेतरी दिसून येते की तुम्हाला परफेक्ट आता अंदाज त्याचा सापडलेला आहे.
हो हो हा हा अंदाज आहेत ना.
आता एवढी मोठी तीन बैल आहे ती साधारण अं, प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा, ही तिन्ही बैलांची एक आपली घरचीच आहेत का खरेदी आहे?
खरेदी करेल.
मग राजा कुठनं घेतलेला आहे?
राज आपला शिरूरून गेले, निलेश दादा काळे त्याला आपला हा आदतच बारीक गेले.
मग आदत घेतला
आप सम्राट तिकडं आपल्या सिन्नर भागातून गेले, नाशिकमधून.
आणि सम्राट आणि आपला चिमण्या
चिमण्या.
चिमण्या आपला गाडीतला गेले.
गाडी ती तिथनं घेतला.
हा आपल्या एक जोडीदाराला दिलं तर सत्तर हजारला, आपण तीस हजारला घेतला असता, दुसऱ्याला सत्तरला दिला, सत्तरवाल्यापासून आपण नऊ लाखाला गेले.
हम्म. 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 आता.